आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गोळवाड ग्रामपंचायत हद्दीतील शेंद्र्याचा पाडा येथील अनधिकृत धर्म जागरण केंद्राचे बांधकाम हटवले. हातनूर बागलाण तालुक्यातील गोळवाड ग्रामपंचायत हद्दीतील शेंद्र्याचा पाडा येथे अनधिकृत जागेवर असलेले आदिवासी समाजाची फसवणूक करून धर्मजागरण केंद्रावर बुलडोझर चालवून अतिक्रमण काढून ग्रामपंचायतीची जागा मोकळी करण्यात आली. नाशिक जिल्ह्यासह बागलाण तालुक्यात पश्चिम आदिवासी भागात पहिलीच कारवाई झाली आहे. नुकत्याच सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र विधानसभा नियम 105 अन्वये नाशिकच्या आमदार देवयानी फरांदे यांनी वरील विषयाबाबत लक्षवेधी प्रश्न मांडला होता. याबाबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री यांनी दखल घेऊन संबंधित विभागातील अधिकारी यांना लेखी आदेश पारित करून महाराष्ट्र राज्यात असलेल्या धर्मजागरण विरोधी अनधिकृत केलेल्या बांधकामावर तातडीने कारवाई करून सदर अतिक्रमण पाठविण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार बागलाण तालुक्यातील गोळवाड ग्रामपंचायत हद्दीतील शेंद्राचा पाडा येथे गेल्या 22 वर्षापासून ख्रिश्चन समाजातील बाहेरील काही प्रतिनिधींनी येथील आदिवासी समाजातील नागरिकांना हाताशी धरून या ठिकाणी गावठाण जागेत अतिक्रमण करून धर्मजागरण केंद्र उभारले होते. त्यानुसार मोसम काटवन मंडळ भाजपा तालुका उपाध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य सुरेश अहिरे यांनी जानेवारी 2025मध्ये बेकायदेशीर अतिक्रमणधारक व संबंधित विभागास लेखी पत्राद्वारे कळवून सदर अतिक्रमण तातडीने हटविण्याची मागणी केली होती. त्यानुसार ग्रामपंचायत व संबंधित विभागाने सदर अनधिकृत केंद्र काढण्यासाठी मुदत दिली होती. परंतु संबंधितांनी मुदत संपून गेल्यावरही सदर ठिकाणी आदिवासी बांधवांची फसवणूक करून धर्मजागरण करण्याचे काम सुरू केले होते. त्यानुसार जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना सुरेश अहिरे व ग्रामपंचायत विभागाने सदर बेकायदेशीर अतिक्रमण काढण्याबाबत लेखी पत्र दिले होते. त्यानुसार ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, भाजपा मंडळ तालुका उपाध्यक्ष सुरेश अहिरे, जायखेडा पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांचे सहकारी यांनी सदर बेकायदेशीर अतिक्रमण बंदोबस्त ठेवून बुलडोझरच्या सहाय्याने अतिक्रमण काढण्यात आले आहे. याबाबत विश्व हिंदू परिषदेचे नेते प्रदीप बच्छाव यांनी झालेल्या कार्यबाबत समाधान व्यक्त केले असून शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी बाळू बागुल.